श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी ऐकताना तुमचं मन शांत होईल, डोळे पाणावतील आणि हृदय स्वामींच्या चरणी नतमस्तक होईल. ही कथा आहे एका गरीब निरागस बालभक्ताची, ज्याच्याकडे पैसा नव्हता, आधार नव्हता, पण त्याच्या हृदयात फक्त आणि फक्त स्वामींवर अखंड विश्वास होता. ही कथा शेवटपर्यंत ऐकलीत तर कदाचित तुम्हालाही वाटेल, स्वामी आजही आपल्या भोवती आहेत, फक्त ओळखणारी नजर हवी. स्वामींच्या चरणी मनापासून श्रद्धा असेल तर आत्ताच कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट या बालभक्तासाठी स्वामींचा आशीर्वाद ठरू शकते. त्या लहानशा मुलाचं आयुष्य हाल अपेष्टांनी भरलेलं होतं. दोन वेळच्या अन्नाची भ्रांत, अंगावर फाटकी कपडे आणि डोक्यावर ऊन पाऊस झेलणारं आकाश. तरीही रोज सकाळी तो स्वामींच्या फोटोसमोर उभा राहून बालमनाने म्हणायचा, स्वामी आजही मला सोडू नका. त्या मुलाचं नाव होतं तुकाराम. वय फक्त आठ वर्ष, पण आयुष्याने त्याच्या खांद्यावर दुःखाचं ओझं फार लवकर टाकलं होतं. तुकारामची आई तो पाच वर्षाचा असतानाच आजारी पडून गेली होती. आई गेल्यापासून घरात शांतता उरली नव्हती. वडील रोज मजुरीला जायचे, पण दारूच्या व्यसनामुळे हातात येणारे पैसे कधीच घरापर्यंत पोहोचायचे नाहीत. कित्येक दिवस तुकाराम उपाशी झोपायचा. त्या कौलारू घरात ना दिवा नीट पेटायचा, ना पोट भरायचं अन्न मिळायचं. पण त्या घराच्या एका कोपऱ्यात भिंतीला टेकून ठेवलेला स्वामी समर्थांचा एक जुना फोटो होता. तो फोटोच तुकारामचा खरा आधार होता. सकाळ झाली की तुकाराम उठायचा, ओठांनी दात घासायचा, थोडंसं पाणी अंगावर शिंपडायचा आणि त्या फोटोसमोर हात जोडून उभा राहायचा. त्याला मंत्र माहीत नव्हते, पूजा माहीत नव्हती, पण त्याचं बोलणं मनापासून असायचं. स्वामी, आज शाळेत डबा नसेल तरी चालेल, पण बाबा आज रागावू नका, एवढंच करा. एवढं बोलून तो फोटोच्या पायाशी डोकं टेकवायचा. तो फोटो जणू त्याच्याकडे पाहून हसतोय असं त्याला वाटायचं. भक्तांनो, इथपर्यंत वाचताना ऐकताना जर तुमचं मन थोडंसं भरून आलं असेल तर कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ नक्की लिहा. तुमची श्रद्धा या बालभक्तापर्यंत पोहोचू दे. गावातली मुलं तुकारामची थट्टा करायची, अरे देव तुझ्यासाठी काय करतोय, स्वामी आहेत तर तुला भाकर तरी मिळते का?
तुकाराम काहीच बोलायचा नाही. तो फक्त मनात म्हणायचा, स्वामी सगळं पाहत आहेत. एक दिवस शाळेतून परत येताना त्याला प्रचंड भूक लागली होती. घरात काहीच नव्हतं. वडील दोन दिवसापासून घरी नव्हते. तुकाराम संध्याकाळी स्वामींच्या फोटोसमोर बसला आणि शांतपणे रडू लागला. स्वामी, मला काही नको, पण आज पोट खूप दुखतंय. त्या रात्री तुकाराम उपाशीच झोपला. पण त्याला काय माहीत, हीच रात्र त्याचं संपूर्ण आयुष्य बदलणार होती. अशा अजून खोल हृदयाला भिडणाऱ्या स्वामी कथांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. त्या रात्री तुकाराम उपाशीच झोपला. पोटात कळा येत होत्या, डोळ्यात अश्रू होते, पण ओठांवर एकच नाव होतं, स्वामी स्वामी. कधी झोप लागली, कधी स्वप्न सुरू झालं त्यालाच कळलं नाही. पण अचानक त्याला जाणवलं, आजूबाजूचा अंधार कमी होत चाललाय. एक शांत उजळ प्रकाश पसरू लागला. तुकाराम घाबरून उठून बसला. तो त्याच्या घरात नव्हता. तो एका विशाल माळरानावर उभा होता. आकाश केशरी रंगाचं होतं, वारं मंद वाहत होतं आणि समोरून पावलांचा हलका आवाज येत होता. त्या दिशेने पाहताच तुकाराम थरथर कापू लागला. केशरी वस्त्र, कपाळावर तेज, डोळ्यात करुणा आणि ओठांवर मायेचं हास्य. स्वामी समर्थ स्वतः त्याच्यासमोर उभे होते. तुकाराम घाबरून खाली बसला. त्याच्या तोंडून शब्द फुटेना, डोळ्यातून फक्त अश्रू वाहत होते. तेवढ्यात स्वामींचा आवाज आला, बाळा. त्या एका शब्दात इतकी माया होती की तुकारामचं काळीज वितळून गेलं. स्वामी, मी काहीच नाही, मी खूप गरीब आहे, असं म्हणत तो रडू लागला. स्वामी हळूच त्याच्या जवळ आले. त्यांनी तुकारामच्या डोक्यावर हात ठेवला. बाळा, गरिबी ही शाप नाही. मनात श्रद्धा असेल तर माझं घर राजवाड्याहून मोठं असतं. तुकाराम रडतच म्हणाला, स्वामी, मला भूक लागते, बाबा रागावतात, आई नाहीये. स्वामींच्या डोळ्यात क्षणभर पाणी आलं, पण चेहऱ्यावर शांत स्मित होतं. आई गेली म्हणून घाबरू नकोस बाळा. आजपासून मीच तुझी आई, मीच तुझा बाप. त्या क्षणी तुकारामला असं वाटलं जणू आयुष्यातली सगळी वेदना कोणीतरी अलगद पुसून टाकली. भक्तांनो, हा क्षण ऐकून किंवा वाचून जर तुमच्या डोळ्यात पाणी आलं असेल तर कमेंटमध्ये स्वामी माझे आहेत असं नक्की लिहा. स्वामी पुढे म्हणाले, उद्या सकाळी तू उठशील तेव्हा घरात अन्न असेल, पण लक्षात ठेव बाळा, माझी परीक्षा सुरू झाली आहे.
तुकाराम आश्चर्याने पाहत राहिला. स्वामी, मी काय करायचं? स्वामी हसले. फक्त विश्वास ठेव आणि कधीही खोटा रडू नकोस. एवढं बोलून स्वामींचा तेजस्वी देह हळूहळू प्रकाशात विरघळू लागला. तुकाराम जोरात ओरडला, स्वामी! आणि अचानक त्याची झोप उडाली. सकाळ झाली होती. घरातली तीच मातीची भिंत, तोच स्वामींचा फोटो. पण तुकारामच्या मनात काहीतरी बदललं होतं. तो उठून स्वामींच्या फोटोसमोर उभा राहिला. हात जोडले आणि हळूच म्हणाला, स्वामी, तुम्ही खरे आहात. अशा दिव्य अनुभवावर आधारित स्वामी कथांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तुकाराम पहाटेच जागा झाला. डोळे उघडताच कालचं स्वप्न आठवलं. स्वामींचा तो मायेचा आवाज अजून कानात घुमत होता. उद्या सकाळी घरात अन्न असेल. तो पटकन उठून स्वामींच्या फोटोसमोर गेला. हात जोडले, डोळे मिटले आणि हळूच म्हणाला, स्वामी, जर ते स्वप्न खरं असेल तर आज मला तुमचं अस्तित्व दाखवा. तो मागे वळून पाहतो आणि त्याच क्षणी त्याचे पाय थरथर कापू लागले. घराच्या कोपऱ्यात ठेवलेली पितळी परात, त्यात गरम भाकरी, थोडी भाजी आणि तुपाचा सुवास दरवळत होता. तुकारामच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. तो धावत स्वामींच्या फोटोसमोर गेला, जमिनीवर बसला आणि रडतच म्हणाला, स्वामी, तुम्ही खरंच आहात. तुम्ही मला सोडलं नाहीत. तेवढ्यात दरवाजाबाहेर पावलं ऐकू आली. शेजारची काकू आत आल्या. परात पाहताच त्या चकित झाल्या. अरे तुकारामा, हे अन्न कुठून आलं? तुकाराम काहीच बोलला नाही. तो फक्त स्वामींच्या फोटोकडे बघत राहिला. काकूंना काहीतरी वेगळंच जाणवलं. त्या हळूच म्हणाल्या, बाळा, स्वामी तुझ्यावर फार मेहरबान दिसतात. त्या दिवशी गावात ही गोष्ट पसरली. लोक येऊन घर पाहू लागले. कोणी विश्वास ठेवला, कोणी हसून उडवलं. अरे, कोणीतरी दिलं असेल, देव वगैरे काही नसतं. तुकाराम मात्र शांत होता. स्वामींचे शब्द त्याला आठवत होते. माझी परीक्षा सुरू झाली आहे. संध्याकाळी वडील घरी आले. पहिल्यांदाच त्यांच्या डोळ्यात राग नव्हता. परातीत अरलेलं अन्न पाहून ते थबकले. ते कुठून आलं? त्यांनी विचारलं. तुकाराम हळू आवाजात म्हणाला, स्वामींनी दिलं. क्षणभर शांतता पसरली.
मग वडील हसले, देवाकडून काही मिळत नाही रे. त्या शब्दांनी तुकारामचं मन दुखावलं, पण तो काही बोलला नाही. रात्री तो पुन्हा स्वामींच्या फोटोसमोर बसला. स्वामी, सगळे विश्वास ठेवत नाहीत, पण मला माहीत आहे तुम्ही माझ्या जवळ आहात. त्या रात्री वाऱ्याची झुळूक आली, दिवा हलला आणि तुकारामला मनातच एक आवाज ऐकू आला, बाळा, उद्या खरी परीक्षा आहे. तू माझ्यावर विश्वास ठेवलास तर मी तुला कधीच सोडणार नाही. तुकाराम शांत झोपला, पण उद्याचा दिवस त्याच्यासाठी आयुष्य बदलणारा असणार होता. दुसऱ्या दिवशी सकाळ उजाडली, पण त्या सकाळीत काहीतरी वेगळंच होतं. गावात बातमी पसरली होती की गावाजवळच्या नदीला अचानक पूर आला आहे. काही शेत वाहून गेली होती, दोन तीन घरं पडली होती आणि लोक घाबरून इकडे तिकडे पळत होते. तुकाराम शाळेला जाण्यास निघाला होता. तेवढ्यात त्याच्या वडिलांचा आवाज आला, तुकारामा, आज शाळा नाही, गावात गोंधळ आहे. तुकाराम बाहेर आला. नदीच्या दिशेने पाहिलं. पाणी वेड्यासारखं वाहत होतं. तेवढ्यात एक मोठी किंकाळी ऐकू आली, अरे देवा, मूल वाहून गेलं. गावातलीच एक बाई आपल्या लहान मुलाला शोधत रडत होती. नदीच्या काठावर लोक जमले, पण कुणाचीही पुढे जाण्याची हिंमत होत नव्हती. तुकाराम ते दृश्य पाहत राहिला. त्याचं काळीज जोरात धडधडू लागलं. त्या क्षणी त्याला काल रात्रीचा आवाज आठवला, उद्या मोठी परीक्षा आहे. तुकाराम हळूच पुढे गेला. लोक ओरडले, अरे थांब, जाशील आत तर मरेल. पण तुकारामने डोळे मिटले. मनात एकच नाव घेतलं, स्वामी. तो नदीकडे धावला. पाणी छातीपर्यंत आलं. लोकांचे श्वास थांबले आणि त्या क्षणी नदीच्या प्रवाहात एक केशरी प्रकाश चमकला. लोक थबकले. पाणी जणू दोन भागात विभागल्यासारखं वाटलं. तुकाराम त्या प्रवाहातून चालत गेला आणि थोड्याच वेळात तो त्या मुलाला घेऊन बाहेर आला. सगळं गाव स्तब्ध झालं. ती आई तुकारामच्या पायाशी पडली, देवा, तू नाहीस, तू स्वामींचा दूत आहेस. तेवढ्यात वाऱ्याची झुळूक आली. स्वामींच्या फोटोसमोर ठेवलेला दिवा आपोआप तेजस्वी झाला आणि तुकारामच्या कानात तोच मायेचा आवाज आला, बाळा, आज तू माझा विश्वास जिंकलास. तू मागितलंस काहीच नाहीस, म्हणून मी तुला सगळं देणार आहे.
तुकारामच्या डोळ्यात अश्रू आले. तो जमिनीवर बसून रडू लागला. स्वामी, मला काही नको, फक्त तुम्ही माझ्याजवळ राहा. त्या दिवसापासून तुकारामचं आयुष्य बदललं. वडिलांनी दारू सोडली, घरात अन्नाची कमतरता राहिली नाही आणि गावात एकच वाक्य ऐकू येऊ लागलं, स्वामी आजही आहेत, फक्त विश्वास हवा. तुकाराम मोठा झाला, पण स्वामींच्या फोटोसमोर उभा राहून तो अजूनही तेच म्हणायचा, स्वामी आजही मला सोडू नका. कथा इथे संपते, पण स्वामींची लीला कधीच संपत नाही. भक्तांनो, ही कथा तुमच्या हृदयाला भिडली असेल तर कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ लिहा आणि अशा दिव्य कथांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.